सकाळी सात ते सायंकाळी पाच.
रमेश किर प्रचंड मताधिक्याने निवडून येतील - नाना पटोले. महायुतीमध्ये महाभारत सुरू आहे - नाना पटोले. महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश किर हे कोकण पदवीधर मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी होतील, असा विश्वास काँग्रेस नेते नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. पनवेल रायगड जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने उमेदवार रमेश किर यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचे आयोजन पनवेलमध्ये करण्यात आले होते. यावेळी नाना पटोले यांनी महाविकास आघाडीमध्ये कुठेही बिघाडी नसून उलट महायुतीमध्ये महाभारत सुरू असल्याचे सांगत महायुती सरकारचा खरपूस समाचार घेतला.
अशा एकमताने या ठिकाणी रमेश किर यांना कोकण पदवीधराची उमेदवारी दिली गेलेली आहे. आपण पाहिलं की सगळ्या पक्षाचे नेते या प्रचाराच्या निमित्ताने इथं होते आणि संपूर्ण सभागृह या ठिकाणी मतदात्यांनी भरलेलं होतं. म्हणजे याचा अर्थच असा की ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार आणि मित्रपक्षाचे उमेदवार हे रमेश किर जिंकतील असा आमचा विश्वास आहे. बघा, हे बी जे पी संविधानाला मानायला तयार नाही, जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही. उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. पण भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे, ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही. चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्त करावी. उज्ज्वल निकमला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेलं आहे त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं, ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे.
भाऊ, लोकसभेत
काहीच त्याचा फरक पडणार नाही. खरं तर आम्ही सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीत होतो आणि लोकसभेच्या निवडणुका जशा इकडे काउंटिंग आणि हे सगळे संपत नाही तर ह्या निवडणुका जाहीर झाल्या. त्याच्यामुळे हा जो वेळ होता आमच्याजवळ अत्यल्प होता, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होत असताना ती आली सगळ्याच पक्षांना त्यांनी पण वेळेवर जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे त्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळेजण आम्ही व्यस्त होतो आणि त्याच्यामुळे हे थोडं उशीर झालं. बिलकुल आम्ही सांगितलं की पदवीधर मतदारसंघाच्या लोकांनी सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की ज्या महाराष्ट्राची वाताहत महाराष्ट्रातल्या भाजपप्रणीत सरकारने जे केलेली आहे, शाहू फुले आंबेडकर विचार संपवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सातत्यानं अपमान बी जे पी करते आहे आणि अशा या सत्तेचा माज आलेल्या भाजपप्रणीत सरकारला पाडण्याचा एक तुम्हाला पुन्हा संधी आलेली आहे आणि म्हणून सगळ्या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या मतदात्यांनी या निवडणुकीमध्ये निवडून आणावं अशी आमची भूमिका आहे.
भुजबळ भुजबळांनी
नाना, कोकण कोकण त्याचा काही फटका या.
निवडणुकीच्या काळामध्ये, जागा वाटपाच्या काळामध्ये असं चालत राहतं, पण आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये तफावत झालीच होती. हे चालतात प्रत्येक पक्षामध्ये, इथेही झालं ना, महायुतीमध्येही झालेली आहे. त्यांनी पण त्यांचे पण कॅन्डिडेट उभे केलेले होते, पण सगळ्यांना कळतं आहे की आखरी आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही पुढं आलेलो, आज आपण पाहिलं असेल की मंचावर सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते जे स्थानिक लेवलवर काम करणारी उपनेतेपासून सगळे उपस्थित होते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठे बिघाड नाही, महायुतीमध्ये महाभारत आहे हे आपण पाहतोच आहे.
नाना नाना अकरा जागा पुन्हा एकदा विधान परिषदेच्या अकरा जागा आता पुन्हा
आणि म्हणून आम्ही चारही जागा महाविकास आघाडीच्या मुंबईतल्या दोन आणि नाशिकची एक आणि कोकण विभागातली एक अशा चारही जागा महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकू.
विधान परिषद पुन्हा.
बरोबर आहे. आता आमच्या लो आमच्याशी अनेक आमदारांचा संपर्क आहे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.